चित्रपट निर्मितीसमोर कलात्मकता, सृजनशीलता तसंच तंत्रज्ञानाची अनेक आव्हानं असून या तंत्रज्ञानाची मागणी जगभर आहे. म्हणूनच कोल्हापूर चित्रनगरीत पोस्ट प्रोडक्शनसाठी उच्च दर्जाचं तंत्रज्ञान येत्या काळात उभं राहणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते शनिवारी चित्रनगरीमधील विविध विकास कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं.
सांस्कृतिक कार्यमंत्री शेलार म्हणाले, या चित्रनगरीत फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट यांच्या सहकार्यानं कोल्हापूरसह महाराष्ट्रातील तरुणांना चित्रपट व्यवसाय, तंत्रज्ञान आणि ऑडिओ व्हिडिओ यासंबंधीचं प्रशिक्षण सुरू करणार आहोत. या चित्रपट शिक्षण व्यवस्थेची सुरुवात याच वर्षी होणार आहे. मराठी सिनेमाची परंपरा समृद्ध करणाऱ्या कलाकारांचं कलात्मक दालन या ठिकाणी उभारण्याची घोषणाही केली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी इतर विकास कामांबरोबरच चित्रनगरीलाही गती देणं आवश्यक आहे. ही चित्रनगरी पाहण्यासाठी लोक तिकीट काढून येतील. कलानगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर शहरासाठी ही वास्तू भविष्यात अनेक चांगल्या पद्धतीने उभी राहील, यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया असं नमूद केलं. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, चित्रपटसृष्टीचा व्यवसाय वाढत असून रोजगार संख्याही वाढत आहे. यामुळे कलाकार या क्षेत्राकडे आकर्षित होत आहेत. आमदार अमल महाडिक यांनी चित्रनगरीच्या उभारणीसाठी अनेक मान्यवरांचं योगदान लाभलं आहे. प्रास्ताविक व्यवस्थापकीय संचालक विभीषण चौरे यांनी केलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, चित्रनगरीचे व्यवस्थापकीय संचालक विभीषण चौरे, मोरेवाडी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, कोल्हापूरमधील चित्रपट व नाट्य क्षेत्रातील विविध संघटनांचे पदाधिकारी, कलाकार, तंत्रज्ञ आदी उपस्थित होते.